Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जोडमोहा येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जोडमोहा येथे 14 एप्रिल भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. जोडमोहा सरपंच सौ. सुनंदाताई वासुदेवजी मुरकुटे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन, त्यानंतर पंचशील झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. भीमशक्ती मंडळ जोडमोहा व मातोश्री रमाई महिला मंडळ जोडमोहाच्या वतीने पंचशील व बुद्धवंदना घेण्यात आली. जोर से बोलो जय भीम या गजराने जोडमोहा नगरी दुमदुमली व संपूर्ण गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. चौका चौकात शरबताचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला जोडमोहा सरपंच सौ. सुनंदाताई वासुदेवजी मुरकुटे, कळप पंचायत समितीचे उपसभापती विलास राठोड, नरेंद्रजी मानकर, नारायण जाधव, कृष्णाजी भोयर, सदाशिव कासार, अशोक कासार, बुद्धिवंत तेलग, दत्तूजी खैरे, प्रभाकर मून, भीमराव वाघमारे, दिगंबर नगराळे, किसन जाधव, नरेंद्र राठोड, कैलास भगत, राजू मानकर व गावातील बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका प्रामुख्याने हजर होते. डीजेच्या तालावर संपूर्ण गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली व त्यानंतर जोडमोहा बसस्थानकाजवळील बुद्ध विहाराजवळील शोभायात्रा समाप्त करण्यात व दुपारी 2 वाजता भव्य भोजन दानाचा कार्यक्रम घेण्यात आला. यवतमाळ ग्रामीणचे ठाणेदार प्रशांत कावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गणेश गोसे, जोडमोहा बीट जमादार सचिन तंबाखे व होमगार्ड यांनी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हे विशेष तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.